maharashtra चे आराध्यदेव छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून, ज्यांच्या आज पुण्यतिथी आहे अशा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांना वंदन करून आणि ज्यांचे नावावर आपण हा कार्यक्रम केलेला आहे असा ऑलिंपिकवीर खाशाबा जाधव यांना स्मृतीने वंदन करून, आज या कार्यक्रमने ज्यांच्यामुळे महत्त्व आलं आहे असे दोन मूर्ती इथे विराजमान आहे, त्यांचे मी मनापासून स्वागत करतो. आपले maharashtra चे सिनियर आमदार, सिनियर मंत्री आणि आताचे खेल मंत्री माननीय श्री माणिकरावजी कोकाटे साहेब, ते आम्हाला विनंतीने मान देऊन आला, त्यांना मने मनापासून धन्यवाद देतो. आणि khashaba jadhav साहेबांचे पुत्र ते आपले रणजित जाधव साहेब, मी त्याने त्यांचे घरी गेलो होतो गावामध्ये आणि गावामध्ये घरी जाऊन त्याने मी रिक्वेस्ट केली, हात जोडून त्याने परिवाराने रिक्वेस्ट केली की त्यावेळी ज्यावेळी खेळाची काय व्यवस्था ना होती, आता तर सर्व काय आहे, आणि त्यावेळी khashaba jadhav साहेबने भारताचं नाव विश्वचे मानचित्रामध्ये कोरला होता ऑलिम्पिकच्या पदक जिंकून. तर म्हणून आपला शिवाय आमच्या काय पर्याय नाही, देशी खेळ जिथे होईल तिथे khashaba jadhav साहेबांचं नाव राहील. आणि मला विश्वास आहे की आता मी आज या कोकाटे साहेबने विनंती करतो की आपण असा जाहीर करावा की प्रत्येक वर्षी या स्टेडियममध्ये तुम्ही आम्हाला कोकाटे साहेब आज्ञा द्यावा, प्रत्येक वर्षी या स्टेडियममध्ये आपण या दिवशी, ज्या दिवशी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरची पुण्यतिथी आहे त्यावेळी आपण एक देशी खेळाचा महाकुंभ दरवर्षी ठेवून त्यांच्या नाव khashaba jadhav साहेबांच्या नावावर करू. आपली आज्ञा असेल, आपण खेलमंत्री आहे, तुमचे अधिकार आहे, आपण आज्ञा दिली तर आम्ही आम्ही नक्की करू. या कार्यक्रमामध्ये उपस्थित आमचे director senior I A S officer Madhavi Sardeshmukh madam, collector Shri Saurabh Katiyarji I A S, Shri क्रीडा भारती त्यांचे विशेष आभार मानले पाहिजे. रणजित जाधव साहेब, कोकाटे साहेब, देशमुख मॅडम, कटियारजी, आपल्या सर्वांनी असा लक्षात आणा आला असेल, हे ज्या काही ते सर्व केलेलं आहे ते दोन महिन्यापासून आपले सर्व कामकाज सोडून क्रीडा भारतीचे सर्व अधिकारी इथे ठाम लावून बसलेले आहे, म्हणून त्याने हा करून घेतला. ते जे सर्व रजिस्ट्रेशन आहे ते आमच्यामुळे नाही आहे, त्यांच्यामुळे. मी क्रीडा भारतीचे देवरुखकरजी, डांगेजी, धर्माधिकारीजी, राम मालीजी सर्वांचे मनापासून आभार मानतो, त्यांचे सर्व सहकार्यांचे आभार मानतो. आणि तुम्ही आता या मैदानाने दत्तक घ्यावा असा कोकाटे साहेबच्या उपस्थितीमध्ये विनंती करतो, ताकी हा खेळ फक्त एक दिवसासाठी नाही, परमानंट सुरू राहील. ज्या कलेक्टर ऑफिस, पी डब्ल्यू डीचे लोक, नागरकरजी आणि सर्व दुबेजी, जे सर्व कॉन्ट्रॅक्टर त्याने जे हा असंभव संभव करून आणला. कोकाटे साहेब मला विचारत होते की तुम्ही किती कोणत्या वर्षामध्ये सुरू केला, तुम्ही काय काय सांगू साहेब, साहेब हा वर्षामध्ये नाही, या महिन्याचा काम आहे. सहा महिन्यामध्ये हा टीमने इथे घडून आणला क्रीडा भारतीचे मार्गदर्शनामध्ये. ते टीमचे सर्व कॉन्ट्रॅक्टर्सचे सर्व अधिकाऱ्याचे मी मनापासून धन्यवाद देतो. आता मॅनेजमेंट कमिटीचे पण लोक बसले, त्यांचे पण मी इथे आभार मानतो. मी जास्त काही बोलणार नाही, आपण सर्व कोकाटे साहेबांना ऐकू. पण मला एक सांगायचं आहे की कोकाटा साहेबांना मी विनंती, दोन विनंती करायची आहे. एक तर ते आपण क्रीडा क्रीडा आपलं कबड्डी, खो खो हे तीन चार खेळ आपले खेळाची लिस्टमध्ये आहे. पण आता आपण आज बघितलं आहे की देसी खेळ आपण इथे पंधरा खेळ साजरा करत आहे, पण हा लिस्ट फार मोठी आहे. आपण सर्व देसी खेळासाठी वर्षामध्ये एक वेळा सरकारतर्फे महाकुंभ, देसी खेळाचे महाकुंभ, देसी खेळाचे Olympics त्यांना ऑलिम्पिक करून द्या. त्यांचे ऑलिम्पिकचे अपेक्षा आमच्या महाकुंभ ज्यादा महत्त्वाचा आहे, ज्यादा ताकदवर आहे, ज्यादा प्रभावशाली आहे. तो एक देसी खेळाचे महाकुंभ प्रत्येक वर्षामध्ये करायचा आपण निर्णय करावा अशी आपलं विनंती करतो. हे खेळांचे खेळाडूसाठी आपण रिझर्वेशन स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये, नोकरीमध्ये जे काय आपण ऑलरेडी दिलेलं आहे त्यामध्ये अजून काय करू शकतो, त्यांच्यासाठी प्रशिक्षणासाठी काय करू शकतो, त्यावर आपण योग्य निर्णय घ्यावा. मी माझी अंतिम गोष्टी सांगून माझ्या बोलणं संपवतो. मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहे. मला या गर्व आहे, मान आहे. आमचे पूज्य सरसंघचालक एक दहा दिवसापूर्वी एक कार्यक्रम त्याने सांगत होते की भारताच्या जे विश्वमध्ये मान स्थान होता, एक काळामध्ये भारत विश्वगुरू होता, ते भारतची जी डी पी मुली ना होता, ते भारताचे मूल्यामध्ये होता. भारताचे मूल्यामध्ये काय म्हणजे आपली गुरुकुल पद्धती, म्हणजे आपली पारिवारिक पद्धती, म्हणजे आपले जीवन जगण्याचे पद्धती आणि त्याशिवाय आपले पारंपरिक खेळ. आता माननीय नरेंद्रभाईजी नेतृत्वामध्ये आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे मार्गदर्शनामध्ये सर्व ठिकाणी आपण पारंपरिक खेळाचा एक मोठा सुरुवात करू. मी परत एक वेळा माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे विशेष आभार मानतो की त्याने हा सर्व कार्यक्रम करायला आणि सर्व फंडासाठी आमची मदत केली. त्यांचे आभार मानून सर्व मान्यवराचे इथे मोठी संख्यामध्ये सर्व खिलाडी, क्रिकेट असोसिएशनचे लोक आले, सब विजेता आले, सर्वांना आभार मानतो. माझे ते बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.